आजरा शहरातील पाणी पुरवठा व गटारी समस्या, रहिवासी समितीचे नगरपंचायती विरोधात ठिय्या व शंखध्वनी आंदोलन. शहरासह उपनगरात नियमित पाणीपुरवठा न होणे, ओढ्यातील दूषित पाणी नदीत मिसळत असताना नगरपंचायतीचे दुर्लक्ष याच्या निषेधार्थ आज आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीने नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी कार्यालयासमोर ठिय्या व शंखध्वनी आंदोलन केलं. 4 तास ते आंदोलन सुरू होतं.
पाणी अनियमित येत असल्याबाबत याआधी समितीने कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केलं होतं. यावेळी पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी 15 जानेवारीपर्यंत मुदत मागितली होती. मात्र ही तारीख ओलांडून गेली तरी पूर्व परिस्थिती असल्याने यामुळे शहरवासियांचे होणारे हाल याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. याशिवाय आजरा शहरातील गटारी व ओढ्यातील दूषित पाणी नदीत मिसळत असल्याने शहर व पूर्व भागातील गावात रोगराई पसरत असताना नगरपंचायतीचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र दिसत आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे यांच्यासह सदस्यांनी नगरपंचायत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. जोपर्यंत नियमित पाणीपुरवठा संदर्भात लेखी आश्वासनं देत नाहीत तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू ठेवण्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली.
दिले की कागदोपत्री लिहून घेतात, कर्मचारी यांच्या नियंत्रणामध्ये नाहीत, त्यामुळं कुठलंही काम यांच्या ठरलेल्या वेळेमध्ये दिलेल्या शब्द पाळणे हा यांच्याकडून होत नाही. त्यामुळं आता आम्ही आजरेकर वैतागलोय. अक्षरशः आम्ही ज्यावेळी उपोषण केलं त्यावेळी यांनी लेखी दिलं होतं, शिवसाहेबांनी स्वतःहून प्रॉमिस केलं की 15 तारखेपर्यंत तुमचं पाण्याचं नियोजन करतो, तेही झालेलं नाही. त्याच्यानंतर आता गावामध्ये कावीळ, टायफॉईड एवढी वाढलेली आहे की गलोगल्ली सगळे रुग्ण वाढत चाललेत. प्रायव्हेट असेल, सरकारी दवाखाना असेल, सगळीकडे पेशंट आहेत. आता जर तुम्ही डाटा घेतला तर मला वाटतंय की 35 ते 40% फक्त दूषित पाण्यामुळे, रोगराई पसरलेल्यामुळे पेशंट झाले आहेत. आणि आजऱ्यातील गटराच्या आणि संडासचं पाणी डायरेक्ट नदीत जात असल्यामुळं मुरुडे, बुरुडे, बोलकेवाडी, हातिवडे या गावांच्या जॅकवेलमध्येही हे घाणीचं पाणी डायरेक्ट गेल्यामुळं तिथेही साथीचे रोग पसरले. आज आम्ही इथं ठिय्या आंदोलन करण्याचं एवढंच आहे की हे खोटं बोलणारे अधिकारी आणखीन किती दिवस आम्हाला छळणार आहेत हे यांनी येऊन सांगावं व यांचं नियोजन, हे आजरेकरांना जर नियोजन अभावी जे आता भोगावं लागतंय हे कधी पण पूर्ण होणार हे येऊन सांगावं. कारण लेखी देऊन हे पूर्ण प्रॉमिस करत नाहीत, वचन पाळत नाहीत. त्यामुळं आता हा एक आहे. याच्यानंतर मोठा आजरा बंद ठेवून, आजरा शहर, आजरा बाजार बंद ठेवून मोठा आजरेकरांचा मोर्चा आम्ही नगरपंचायतीतून आणणार. त्यावेळी मात्र यांना कुठेही पळायची वाट सोडणार नाही.
यावेळी नगरपंचायत कारभाराविरोधात शंखध्वनी करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.